मित्रांनो, सप्रेम जय भीम. आपण पाहत आहोत नागपूर येथील अद्भुत धम्मदीक्षा सोहळा. वर निळे आकाश, खाली पांढरी शुभ्र वस्त्र प्रावरणे परिधान केलेला अफाट जनसागर आणि पुढे मंचावर जगतमान्य विद्वान, भारतभूमीचा महानायक, ज्याच्या केवळ एका इशाऱ्यावर जगात उलथापालथ करून टाकण्याचे सामर्थ्य, संपूर्ण गगन भेदून टाकण्याचे अपूर्व सामर्थ्य. फ्रान्स या राष्ट्राच्या जनसंख्ये एवढीच येथील दलितांची जनसंख्या. ग्रीक व रोममधील झुंजार नेते सोलन, पेरिस्ट्रॅटस, क्लेस्थेनिस, अथेन्समधील पेरिक्लीज, अमेरिकेतील लॉर्ड थॉमस जेफरसन, जर्मनीतील प्रिन्स बिस्मार्क, इटलीतील काव्हूर आणि मॅझिनी, जपानमधील ओकुवा आणि किळो, चीनमधील डॉक्टर सन यात-सेन, सोव्हिएत रशियाचा Stalin, Lenin, Mao Tse-tung, Washington, Lincoln, Bernard Shaw, Galsworthy इत्यादी यांच्याहीपेक्षा एक पाऊल पुढे जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतात आमूलाग्र क्रांती घडवून आणली. यांच्याही पुढे त्यांनी एक फार मोठी झेप घेतली. धर्मांतर ही त्यांची शेवटची महान क्रांती ठरली.